नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, राजकारणामध्ये अनेक नेते एकमेकांवर टीका करत असतात, एकमेकांवर अत्यंत कडवट भाषेमध्ये त्याचा प्रतिवाद केला जात असतो. भाषणांमध्ये असेल, पत्रकारांसमोर असेल, तर ही टीका आपण नेहमीच पाहत असतो. ही टीका करत असताना स्वाभाविकपणे समोरचं सरकार असेल किंवा एखाद्या नेत्यावर किंवा त्याच्या कामाबद्दल, त्याच्या धोरणांबद्दल, त्याच्या भूमिकेबद्दल टीका करू शकतो. पण ती टीका करताना त्याची एक मर्यादासुद्धा असते. ती मर्यादा जर माहिती नसेल किंवा आपण ज्याच्यावर टीका करतोय तेवढा अधिकार आपल्याला आहे का, तेवढी आपली योग्यता आहे का, तेवढं आपलं काय कर्तृत्व आहे का या क्षेत्रामधलं किंवा राजकारणातलं, याचं भानसुद्धा असावं लागतं. ते नसेल तर मग ती व्यक्ती लोकांच्या नजरेमध्ये हास्यास्पद ठरू लागते. ठीक आहे, कार्यकर्ते टाळ्या वाजवतात, शिट्ट्या वाजवतात, पण त्याच्यावर चालत नाही. Maharashtra मध्ये पाहायचं आलं तर 12 कोटी जनता आहे. कार्यकर्ते असतील तुमच्यासमोर, 100-500 लोक बसलेले असतील, ते टाळ्या वाजवतील, आनंद साजरा करतील. तुम्ही जर एखाद्यावर अश्लाघ्य भाषेत टीका केलीत तर त्याची मजाही घेतील लोक. पण प्रत्यक्ष जनता जी आहे ती बघत असते की एखाद्या व्यक्तीचं काय वक्तृत्व आहे, तो कशा पद्धतीने बोलतोय, कोणाबद्दल बोलतोय, त्याची ताकद काय आहे, त्याची क्षमता किती आहे, हे लोक ओळखत असतात. आता आदित्य ठाकरे जे आहेत ते 2019ला आमदार झाले, पहिल्यांदाच ते निवडून आले, मंत्रीसुद्धा झाले त्यानंतर ते महाविकास आघाडी सरकारमध्ये. आणि आता त्यांची एका चॅनलला मुलाखत होती, त्या चॅनलवरच्या मुलाखतीमध्ये त्यांनी नरेंद्र मोदींवर टीका केली. मी नरेंद्र मोदींवर टीका अनेक लोक करतात, ती करायला हरकत नाही, कारण शेवटी ते पंतप्रधान आहेत, त्यांच्यावर टीका करू शकता तुम्ही. पण ती टीका करताना त्यांच्या एखाद्या निर्णयाविषयी तुम्ही टीका करू शकता, त्यांच्या भूमिकेविषयी टीका करू शकता, त्यांच्या धोरणामध्ये काही त्रुटी आहेत तर त्या तुम्ही दाखवू शकता, ते करायला काहीच हरकत नाही. पण बाष्कळ जेव्हा विधानं केली जातात आणि धोरणांवर टीकाच केली जात नाही किंवा त्याविषयी बोलण्याची ताकद नसते, त्याविषयी बोलण्याची क्षमता नसते, अभ्यास नसतो, तेव्हा मग आपण हास्यास्पद ठरायला लागतो. तर आदित्य ठाकरेंनी या मुलाखतीमध्ये टीका केली की नरेंद्र मोदी जे आहेत ते पाकिस्तानला कसे काय गेले, तिकडे जाऊन त्यांनी केक कापला, नवाज शरीफांची भेट घेतली, गळा भेट घेतली, मिठी मारली त्यांना. हा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. आता हा प्रश्न अनेक वर्षांपासून विचारला जातोय. सोशल मीडियावर असे अनेक पडीक लोक असतात ज्यांची काही क्षमता नसते, ते कुठल्याही निवडणुकीत उभे राहू शकत नाहीत, अगदी स्वतःच्या इमारतीतली जी निवडणूक असेल तिथेही ते जिंकू शकत नाहीत आणि चार लोक त्यांच्या परिसरातलेही त्यांना ओळखत नसतात, पण तरी ते नरेंद्र मोदींवर टीका करत असतात, काही बोलत असतात, कारण अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे म्हणून. पण अशी टीका करताना राजकीय नेत्यांनी मात्र भान बाळगलं पाहिजे. ते आदित्य ठाकरेंना दिसत नाही. आदित्य ठाकरे हा प्रश्न जेव्हा विचारतात तर त्याच्या मागची काय पार्श्वभूमी आहे हे तर ओळखलं पाहिजे. अशा पद्धतीची उत्तरं देऊन ठीक आहे, कार्यकर्ते टाळ्या वाजवतील किंवा पत्रकार खुश सुद्धा होतील कदाचित अशा पद्धतीचे उत्तर दिल्यामुळे, पण त्याच्याने भागत नाही. आपल्याला राजकारणामध्ये जर पुढे जायचं असेल, एक ताकदवान राजकारणी बनायचं असेल, प्रभावी राजकारणी बनायचं असेल तर तशी उत्तरं पण द्यावी लागतात, तसं वक्तृत्व सुद्धा लागतं. तर ते वक्तृत्व आदित्य ठाकरेंमध्ये दिसत नाही. ते म्हणतात की अशा पद्धतीने नवाज शरीफांना जशी नरेंद्र मोदींनी मिठी मारली तसा फोटो उद्धव ठाकरेंचा तुम्हाला दिसेल का कुठे? तुम्ही दाखवून देऊ शकता का असा कुठला फोटो आहे का? मग हे किती हास्यास्पद ठरतं. उद्धव ठाकरेंचा संबंध काय नवाज शरीफांशी? उद्धव ठाकरे काय पंतप्रधान नाहीयेत आणि होण्याची शक्यता नाही. त्या उद्धव ठाकरेंचा नवाज शरीफांबरोबर कशाला, जो बायडेन यांच्यासमोर, पुतीन यांच्यासोबत, झेलेन्स्की यांच्यासोबत, आणखी कोण कोण असतील वेगवेगळ्या देशांचे राष्ट्राध्यक्ष, त्या कोणाबरोबर कधीच मिठी मारलेला फोटो येण्याची शक्यता नाहीये. का त्यासाठी तुम्हाला काहीतरी सिद्ध करून दाखवावं लागेल, तर तुम्ही पंतप्रधान बनू शकता, तर तुम्ही आंतरराष्ट्रीय स्तरावर जाऊ शकता. तर हे भान जे आहे ते आदित्य ठाकरेंनी ओळखायला पाहिजे. ते न करता अशा पद्धतीची ही जी विधानं आहेत ज्याला कोणताही आधार नाही, ज्याच्यामुळे नरेंद्र मोदींचंही काही वाकडं होत नाही आणि आदित्य ठाकरेंना काही त्याचा फायदा होत नाही, त्याच्यामुळे आदित्य ठाकरे कोणावर प्रभाव टाकू शकत नाहीत, अशा पद्धतीची वक्तव्य आहेत. मागच्या वेळेला एका मुलाखतीमध्ये असाच प्रश्न एका पत्रकाराने विचारला की तुम्ही वरळी त्यावेळेला उभे राहणार का, कारण का वरळीमध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला लीड मिळालं नाही, लीड हे यामिनी जाधवांना मिळालं ज्या महायुतीच्या उमेदवार होत्या, त्या जागी तुम्ही शिवडी हा सुरक्षित मतदारसंघ निवडणार का, असा प्रश्न जेव्हा त्यांना विचारला तेव्हा आदित्य ठाकरे म्हणाले मी काय वाराणसीतूनही लढायला तयार आहे. मग तिथेही त्यांना पंतप्रधानांना आपण कसं डिवचलं किंवा पंतप्रधानांबद्दल कसं आपण पंतप्रधान कसं आव्हान दिलं हे सांगायचे, पण वाराणसी लांब असल्यामुळे मी तिकडे निवडणूक लढवायला जात नाही, नाहीतर मी वाराणसीत सुद्धा लढवली असती. मग लांब असण्याचा किंवा जवळ असण्याचा प्रश्न नाही. नरेंद्र मोदी अहमदाबादमध्ये सुद्धा निवडणूक लढवतात आणि वाराणसीत सुद्धा लढवतात. त्यांचा मतदारसंघ नसतानाही ते तिकडे जाऊन लढलेले आहेत आणि आत्ताही ते जिंकलेले आहेत.
तर ही विधानं जी आहेत ती स्वतःला हास्यास्पद ठरवतात, याचं भान आदित्य ठाकरेंना असलं पाहिजे. मुळात नरेंद्र मोदी जे आहेत त्यांच्यावर अशा पद्धती जेव्हा टिप्पणी करतो तेव्हा त्यांची काय योग्यता आहे एक राजकारणी म्हणून, हे आदित्य ठाकरेंनी ओळखायला पाहिजे. आदित्य ठाकरे आत्ता कुठे आमदार झालेले आहेत आणि केवळ महाविकास आघाडीमध्ये आलात म्हणून आदित्य ठाकरेंना मंत्रिपद सुद्धा मिळालेलं आहे. वडील मुख्यमंत्री झाले म्हणून त्यांना मंत्रिपद मिळाले. आणि ज्या मतदारसंघामध्ये आदित्य ठाकरे जिंकलेले आहेत असा दावा ते करतायत की आपण कसं जिंकलोय, आपण कसं लीड घेतलं आपल्या मतदारसंघामध्ये आमदार म्हणून, तिथे सुद्धा सुनील शिंदे, सचिन अहिर यांच्यासारख्यांनी, या आमदारांनी तिथे संघटना बांधलेली आहे किंवा स्वतःचा मतदारसंघ तयार केला आहे बळकट, आणि त्यांनी माघार घेतली म्हणून आदित्य ठाकरेंनी तिथे जिंकता आलेलं आहे. नरेंद्र मोदी जे आहेत 3 वेळा गुजरातचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, 3 टर्म, आणि त्यानंतर थेट पंतप्रधान झाले, ते सुद्धा 3 वेळा पंतप्रधान झाले आणि ते सुद्धा दुसऱ्याच्या मेहरबानीवर झालेले नाहीयेत. पहिल्या 10 वर्षात तर त्यांच्या पक्षालाच बहुमत इतकं होतं, ते सुद्धा नरेंद्र मोदींच्या चेहऱ्यावर होतं. ती ताकद आहे का आदित्य ठाकरेंची? आदित्य ठाकरेंनी हे करून दाखवावं Maharashtra मध्ये की Maharashtra मध्ये त्यांनी 40 आमदार स्वतःच्या चेहऱ्यावर निवडून जेव्हा ते आणतील तेव्हा ते अशा पद्धतीने कुठल्याही ज्येष्ठ नेत्यावर टीका करू शकतात. नरेंद्र मोदीच कशाला, अगदी गडकरी असतील, अमित शाह असतील, इतर कुठल्याही पक्षाचे असतील, ज्यांनी एक 30-30 वर्ष 40 वर्ष राजकारणात घालवलेली आहेत, त्यांच्यावर टीका करताना आपलं कर्तृत्व नेमकं काय आहे हे सांगावं लागेल. आणि ते कर्तृत्व अभ्यासातून दिसू शकतं, आपण केलेल्या विधानातून, प्रभावी आपण जे वक्तृत्व करू त्याच्यातून ते दिसू शकतं. ही अशा पद्धतीची उथळ वक्तव्य केली की त्यातून प्रभाव दिसत नाही, त्यातून आपण हास्यास्पद ठरतो. आदित्य ठाकरेंनी ओळखायला पाहिजे की नरेंद्र मोदींची योग्यता, नरेंद्र मोदी काय आदित्य ठाकरेंनी उत्तर देणार नाहीत, कारण ते वेळ घालवत नाहीत ते उत्तर देण्यात, ते आपलं काम करत राहतात. त्यांना माहिती आहे टीका करणारे कोण कोण आहेत, त्यांना उत्तर देत बसलं त्यांचा वेळ त्या टीका करण्यातच जाईल. पण आदित्य ठाकरे जेव्हा नरेंद्र मोदींवर आदित्य ठाकरेंची टीका असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा हास्यास्पद वाटतं ते. उद्धव ठाकरे जे मुख्यमंत्री झाले त्यावेळेला आमदार होण्यासाठी सुद्धा उद्धव ठाकरेंना शेवटी नरेंद्र मोदींची भेट घ्यावी लागली होती, आणि तेव्हा करोनाचा काळ होता, निवडणूक होणं शक्य नव्हतं. पण नरेंद्र मोदींनी भलेही उद्धव ठाकरे विरोधात गेलेले आहेत तरी देखील निवडणूक होऊ दिली आणि त्यांना आमदार होऊ दिलेला आहे.
आणि आज आदित्य ठाकरे अशी टीका करतायत ज्याच्यामध्ये नवाज शरीफांच्या घरी जाऊन तिकडे पाकिस्तानला जाऊन केक कशाला कापला आणि वाराणसी जवळ असती तर मी तिथे निवडणूक लढवली असती, ही जी विधानं आहेत त्यातून आदित्य ठाकरे यांची हुशारी किंवा वक्तृत्व, प्रभावी वक्तृत्व हे दिसत नाही, तर हास्यास्पद ते अधिक होतात. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.